सोलापूर महानगरपालिका परिवहन ताफ्यामध्ये लवकरच नव्या सत्तर ई बसेस तसंच नियमित आकाराच्या तीस बसेस दाखल होणार आहेत. केंद्र सरकारकडून तशा आशयाचं पत्र महापालिकेला प्राप्त झालं.
सोलापूर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेला अच्छे दिन आले असून नुकतीच एक गुड न्यूज सोलापूरकरांसाठी मिळाली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या परिवहन विभागाच्या ताफ्यात आता नव्या सत्तर ई बस आणि तीस नियमित आकाराच्या बसेस लवकरच दाखल होणार आहेत. केंद्र सरकारकडून तशा आशयाचं पत्र महापालिकेला प्राप्त झालं आणि महानगरपालिका परिवहन विभागानं सोलापूर विकास मंचला ही माहिती पत्राद्वारे कळवली असल्याचं सोलापूर विकास मंचाचे केतन शहा यांनी सांगितलं. सोलापूर विकास मंचानं सोलापूर शहरातील रस्त्यांची रुंदी, सलग सरळ रस्त्यांची लांबी, टर्निंग रेडियस, वळणं या सर्वांचा बारकाईनं अभ्यास करून सोलापूर महानगरपालिकेचे शहर अभियंता, पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पंतप्रधान कार्यालय यांच्याशी पत्रव्यवहार करून सोलापूर शहरात लांबलचक ई बस चालणार नाही, त्याऐवजी मिडी बस उपयुक्त आहेत अशी अभ्यासपूर्ण मांडणी केल्यानंतर केंद्राच्या कमिटीनं खास सोलापूरसाठी सत्तर मिनी बस मंजूर केल्या आणि तीस नियमित आकाराच्या मोठ्या बसेस मंजूर केल्या आहेत.